आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे पुण्यातून. स्वयंपाक करणं हे घरातील स्त्रीचंच काम ही धारणा आता नष्ट होऊ लागली आहे, कारण पुरुष सुद्धा आता स्वयंपाक करण्याकडे वळू लागलेत. घरात पत्नीला मदत व्हावी किंवा कुठे एकटं राहण्याची वेळ आली तर खोळंबा व्हायला नको आणि यासाठी अनेक जण खास स्वयंपाक शिकतायत. कुठे आहोत? चक्क पुण्यामध्ये. पुण्यात जाऊयात. medha gokhale यांच्या पुरुषांसाठी स्वयंपाक या चार दिवसांच्या कार्यशाळेला आता जोरदार प्रतिसाद देखील मिळालेला आहे. पाहूयात हा पुण्यातला खमंग रिपोर्ट.
पण आता हा संपूर्ण डब्यातलं पुढचं टोक, कोशिंबीर या दोन प्रकारच्या असतात. तयारी पूर्वतयारी कशी करायची?
हे सर्व शिकाऊ वल्लभाचार्य तल्लीनतेनं रेसिपी लिहून घेत आहेत. medha gokhale यांनी सांगितलेल्या पाककृतीकडे त्यांचं बारीक लक्ष आहे. रेसिपीमध्ये काही कमी जास्त होऊ नये म्हणून झटपट वहीवर टिपलं जात आहे. थेअरी झाल्यानंतर लगेचच प्रॅक्टिकलला सुद्धा सुरुवात होते. ताक करण्यापासून ते कणिक मळण्यापर्यंतची सगळी कामं वाटून देण्यात आली आहेत.
पण पोळी माता संपूर्ण म्हणजे हा छान आहे पालक.
कणिक मळणं सुरू असतानाच बाजूलाच पालक निवडण्याचं काम सुद्धा वेगानं सुरू आहे. कणिक अंतिम टप्प्यात पोहोचली आणि भेंडी कापण्याचं काम सुरू झालं. मिळूनही सारे जण स्वयंपाकाला लागलेत. भेंडी कापत असताना काचेमध्ये चेहऱ्याचं प्रतिबिंब दिसत होतं, पण त्याकडे लक्ष न देता बल्लवाचार्य स्वयंपाकात तल्लीन झालेत. कणिक तिंबून झाल्यानंतर पोळ्या करण्यासाठी लगबग सुरू झाली. स्वयंपाकाचा पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर या सर्व बल्लवाचार्यांनी पुढच्या कामाविषयी थोडा वेळ चर्चा केली. चर्चा संपून लगेच गॅस पेटवण्यात आला. तेल टाकून भेंडीला फोडणी देण्याची शिकवणी सुरू झाली. मोहरी, जिरं, हळद हे सगळं टाकल्यानंतर भेंडी टाकण्यात आली. थोड्याच वेळात चवीपुरतं मीठ घालण्यात आलं आणि भेंडीची भाजी झाली तयार. भेंडीनंतर आता बल्लवाचार्यांनी पोळ्यांकडे मोर्चा वळवला. स्वयंपाकातलं सर्वात अवघड काम म्हणजे पोळ्या करणं आणि त्याही गोल. पण इथे शास्त्रोक्त प्रशिक्षण मिळत असल्यानं शिकाऊ बल्लवाचार्य सुद्धा गोल पोळ्या करायला शिकलेत. अहो इतकंच नाही तर तव्यावर आणि गॅसवर सुद्धा पोळ्या भाजल्या जात आहेत.
एकदा रात्री बारा वाजता आल्यावर तिने स्वयंपाक केला आणि मग मी जेवलो. तर तेव्हा माझ्या मनात आलं की आपल्यालाही स्वयंपाक आला पाहिजे. म्हणून मग इथे medha gokhale मॅडमचा बॅनर आम्ही वाचला की ते पुरुषांना रोजचा स्वयंपाक शिकवला जाईल. त्यामुळे मला ते खूप आवडलं, कारण आपल्याला बेसिक हा स्वयंपाक यावा आणि आपली बायकोला मदत होईल म्हणून मी हा क्लास लावला.
इंजिनियर संतोष जुन्नरकर असोत किंवा निवृत्त बँक अधिकारी राम आफळे, त्यांना सुद्धा मनापासून वाटतंय की स्वयंपाक सगळ्यांना आला पाहिजे.
स्वयंपाकाचा मी प्रयत्न केला होता. वीस एक वर्षापूर्वी मध्ये बराच गॅप झाला आणि मध्यंतरी मला जेव्हा परदेशवारीचा योग आला दोनदा जाण्याचा, त्यावेळी माझे तिथे खाण्याचे खूप हाल झाले.
आणि तेव्हा मी पक्का निश्चय केला की आपल्याला हे स्किल अंगीकारलंच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. हे एक जसं लाईफ स्किल म्हणतात, एक अतिशय महत्त्वपूर्ण लाईफ स्किल आहे.
आणि आपण ज्यावेळी घरामध्ये लो बायकोला ज्यावेळी ओरडतो, काय तिखट घातलं आहे, काय मीठ घातली, कसं केलं आहे, पण ज्यावेळी आपण स्वतः करतो त्यावेळी आपल्याला कळतं त्याच्यामागे किती त्रास आहे. आणि आपण एखादा चांगला पदार्थ करून जर दुसऱ्याला आपण सर्व केला तर त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान आपल्याला दिसतं तो आपल्याला मिळणारा आनंद हा मोजताच येणार नाही कोणत्याही भाषेत.
मागच्या तेरा वर्षांपासून पुरुषांसाठी स्वयंपाकाचे वर्ग चालवणाऱ्या medha gokhale आता शहरो शहरी दोन दिवसांचे क्रॅश कोर्स सुरू करतायत. स्वयंपाकामुळे घर एकत्र येईल असं त्यांना आवर्जून वाटतं.
ज्या देवानी आपल्याला पोट सगळ्यांना सारखं दिलंय, मग पुरुष आणि स्त्री हा भेदभाव तिथे पण नको. मग जर स्वयंपाकघरामध्ये तुम्ही जर सुरुवात केलीत यायला तर ते स्वयंपाकघर आपलं वाटेल, त्याची आत्मीयता वाढेल, तो आत्मविश्वास वाढेल. आणि खरोखरी आत्ता फॅमिलीमध्ये जे दृश्य की प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो, एकमेकांच्याशी कम्युनिकेशन खूप कमी झालेलं आहे, त्यामुळे खूप मेजर प्रॉब्लेम्स आरोग्याचे सुद्धा यायला लागलेले आहेत. मग त्या केसमध्ये मोबाईल बाजूला ठेवून सगळ्या फॅमिलीनी ओट्यापाशी एकत्र येऊन छान स्वयंपाक केला तर हॉटेलमधल्या जेवणापेक्षा सुद्धा तो स्वयंपाक तुम्हाला समाधान देऊन जाईल.
रांधा, वाढा, उष्टी काढा किंवा चूल आणि मूल हे आता इतिहास जमा झालाय. परिणामी जेव्हा गृहकृत्य दक्ष वर हवा अशा जाहिराती दिसायला लागतील तेव्हा खऱ्या अर्थानं स्त्री पुरुष समानतेकडे जोरकस पाऊल पडेल यात शंकाच नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह अद्वैत मेहता, News eighteen Lokmat, Pune.
करून बघितलं की पटकन कट होते आणि डोळ्यालाही.